नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सुरेल आवाजाने अनेक दशके मराठी, हिंदी तसेच अनेक भाषांतील गाण्यांनी प्रेक्षकांवर जादू करणारी सर्वांची लाडकी गायिका म्हणजे आशा भोसले. आजवर 20 भाषांमध्ये 12,000हून अधिक गाणी गाणाऱ्या आशा भोसले यांना सर्वजण लाडानं आशाताई असं म्हणतात. घरामध्ये आई, वडील, बहीण यांच्याकडून गायनाचा वारसा मिळालेल्या आशाताईंनी गाण्यामध्ये उत्तम करिअर केलं, पण हे सगळं करत असताना त्यांचं वैयक्तिक आयुष्य मात्र अनेक खाचाखळग्यांनी भरलेलं होतं. करिअर करण्याच्या वयात एकीकडे करिअर घडत होतं, पण दुसरीकडे मात्र वैयक्तिक पातळीवर आशाताईंचा वेगळाच संघर्ष सुरू होता. आज आपल्या आवाजामुळे लाखो लोकांच्या गळ्यातील ताईत बनलेल्या आशाताई अशा अनेक प्रसंगातून गेल्या आहेत, ज्याची आजची पिढी विचार देखील करू शकत नाही. गाणं, प्रसिद्धी, वैयक्तिक आयुष्य, कुटुंब, डिप्रेशन ते सक्सेसफुल हॉटेल व्यावसायिक असा हा आशाताईंचा प्रवास आपण जाणून घेऊया. आशा भोसले आजही कितीही मोठ्या दिग्गज गायिका असल्या तरी आजन्म स्वरसम्राज्ञी दिवंगत लता मंगेशकर यांची लहान बहीण आणि पंडित मास्टर दीनानाथ मंगेशकर यांची कन्या ही दोन नावं सतत त्यांच्या पाठीशी राहिली. आशाताईंना देखील याचा कायमच अभिमान वाटतो. वडिलांच्या निधनानंतर कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी लता दिदींनी घेतली होती. दिदींना साथ मिळावी म्हणून आशाताईंनी गायकी सुरू केली. गाणं जन्मापासून गळ्यामध्ये होतंच, मात्र ते मोठ्या मंचावर आलं नव्हतं. आशा भोसलेंच्या आवाजाचा गोडवा जसजसा पसरत गेला तसतसा त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील अडचणी दिवसेंदिवस वाढत गेल्या. 1960 ते 70च्या दशकात लता मंगेशकर खूप प्रसिद्ध झाल्या होत्या. त्यांचं सर्व काम पाहण्यासाठी लता दिदींनी एक सचिव नियुक्त केला होता. गणपतराव भोसले हे त्यांचे सचिव होते. आशाताई गणपतरावांच्या प्रेमात पडल्या, पण कुटुंबियांनी या लग्नाला कडकडून विरोध केला. दोघांनीही घरातून पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी आशा भोसले या फक्त 16 वर्षाच्या होत्या, तर गणपतराव 31 वर्षाचे होते. दोघांनीही आपल्या पसंतीने लग्न केलं होतं, पण हे लग्न फार काळ टिकलं नाही. एका मुलाखतीत आशाताईंनी सांगितलं होतं की गणपतरावांच्या कुटुंबियांनी त्यांना स्वीकारलं नाही. त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. अखेर गणपतरावांनी आशा भोसले यांना एक दिवस घराबाहेर हाकलून दिलं. त्यावेळी त्या गरोदर होत्या. सासरच्या घरातून हाकलून दिल्यानंतर त्या आपल्या हेमंत आणि वर्षा या दोन मुलांसह माहेरी परतल्या.
तिसरी मंजिल चित्रपटादरम्यान RD Burman यांनी आशा भोसले यांना गाण्यासाठी संपर्क साधला. आशाताईंसारखाच पंचमदा यांचाही तेव्हा घटस्फोट झाला होता. पंचमदा त्यांची पहिली पत्नी रीटा पटेलपासून वेगळे झाले होते. रीटा पटेल यांच्यावर ते इतके नाराज होते की ते घर सोडून हॉटेलमध्ये राहायला गेले होते. आशा भोसले यांनी पंचमदा यांच्या सिनेमासाठी अनेक गाणी गायली. पंचमचं संगीत आणि आशा भोसले यांचा मधुर आवाज एकमेकांसाठी बनला आहे असं वाटत असे. पंचम यांनी 1980 साली आशा भोसले यांशी लग्न केले. पंचम आणि आशा यांच्या या संगीतमय प्रेमकथेचा प्रवास फार काळ टिकू शकला नाही. लग्नाच्या 14 वर्षानंतर पंचमदा वयाच्या 54व्या वर्षी आशा भोसले यांना एकटे सोडून हे जग सोडून निघून गेले. गायनासोबतच आशा भोसले या स्वयंपाकातही निष्णात आहेत. बॉलिवूडमध्ये असे अनेक सेलिब्रिटी आहेत जे आशाताईंकडे खास जेवणासाठी कढईचे मांस आणि बिर्याणीची मागणी करतात. या कौशल्याबद्दल बोलताना आशाजी एका मुलाखतीत सांगतात की जर त्यांनी गायनामध्ये करिअर केलं नसतं तर नक्कीच त्या स्वयंपाकी झाल्या असत्या. आशा भोसले यांचं स्वतःचा रेस्टॉरंटचा व्यवसाय आहे. दुबई आणि कुवेतमध्ये आशाज नावाचे रेस्टॉरंट आहेत, जिथे पारंपरिक उत्तर पश्चिम भारतीय खाद्यपदार्थ उपलब्ध आहेत. त्यांचे अबुधाबी, दोहा, बहारीन इथे देखील रेस्टॉरंट आहेत. तर मित्रांनो, आशाताईंच्या आयुष्यामध्ये आलेल्या अनुभवांपैकी कटुगोड अनुभवांविषयी माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.